छान कुरकुरीत तोंडाला चव येईल असा हलका फुलका प्रकार आपण चीज आणि कॉर्नपासून करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण जे आहे ते चीज कॉर्न बॉल्स किंवा चीज कॉर्न रोल्स करणार आहोत. लहान मुलांच्या अतिशय आवडीचा प्रकार आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही त्यांना हे करून देऊ शकता. तर याकरता पहिल्यांदा आपण कॉर्न जे आहे ते वाफवून घेणार आहोत. तर या ठिकाणी पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला एक उकळी आली की याच्यामध्ये अर्धा कप स्वीट कॉर्न्स घातले. एक दोन मिनिटं हे जे स्वीट कॉर्न आहे ते वाफवून घ्यायचे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर स्वीट कॉर्न जे आहे ते पाण्यातून निथळून काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे. बटाटे जे आहेत ते मोठ्या किसणीनं किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण वाफवलेले जे कॉर्न होते ते घातले. त्यानंतर थोडेसे याच्यामध्ये मिक्स्ड हर्ब्स घालायचे. मिक्स्ड हर्ब्सचा जो फ्लेवर आहे तो चीजसोबत खूप छान जमून येतो, त्याच्यामुळं अवश्य घाला. त्यानंतर याच्यामध्ये तिखटपणासाठी मी चिली फ्लेक्स घालणार आहे. लहान मुलांसाठी आपण हे करतोय त्याच्यामुळं फारसं तिखट करणार नाही आहे, पण जर का तुम्हाला तिखट हवं असेल तर याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही एखादा चमचा आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. मीठ फारसं घालायचं नाही, कारण आपण नंतर चीज घालणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी मीठ असतं. हे सगळं असं छान मिक्स करून घ्या. आता आपण याच्यामध्ये जे आहे ते चीज किसून घालणार आहोत, पण त्यापूर्वी हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड असायला हवं. म्हणजे कॉर्न आणि बटाटा जो आहे तो पूर्णपणे थंड असला पाहिजे, नाहीतर मग काय होतं, ते जर का गरम असेल तर चीज बटाट्याला किंवा कॉर्नला चिकटतं, व्यवस्थित मिक्स होत नाही. आता याच्यामध्ये साधारणपणे मी तीन चीज क्यूब्स किसून घातले. तुमच्या आवडीनुसार चीज जास्तसुद्धा घालू शकता. हे बघा, हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडच्या कडा कापून घ्यायच्या. अगदी कडेनं कडेनं याला असं चाकून कापून घ्या आणि मग ज्या कापलेल्या कडा आहेत त्या मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरवर असं फिरवून त्याचे ब्रेड क्रम्स करून घेतले. आता काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि मग जो कडा काढलेला ब्रेड आहे तो याच्यामध्ये बुडवून लगेच काढायचा. खूप जास्त वेळ याला पाण्यात ठेवायचं नाही, अगदी पटकन हे करायचं. एकदा बुडवला की लगेच बाहेर काढायचा, जेणेकरून कमीत कमी पाणी जे आहे ते ब्रेडमध्ये ओढलं जाईल. आणि मग दोन्ही तळव्यांमध्ये याला दाबून असं घट्ट पिळून घ्यायचं. हे एखाद्या कणकेच्या गोळ्याप्रमाणे होतं किंवा एखाद्या जे आपण लाटून मैद्याचं किंवा कणकेचं एखादी पोळी लाटून घेतो त्याच्याप्रमाणे अगदी हे मऊ असं होतं. आता याच्यामध्ये जे तुम्ही सारण तयार केलं आहे, चीजचं मिश्रण तयार केलं आहे ते भरायचं. खूप जास्तही भरायचं नाही. मग याप्रमाणे कडा ज्या आहेत त्या एकत्र आणायच्या याप्रमाणे सगळ्या कडा जुळवून घेतल्या की हे दाबून असं सील करून याचा गोल असा रोल वळून घ्यायचा. हे बघा, दाबून दाबून याला असा रोलप्रमाणे आकार द्यायचा आहे. ब्रेड जो आहे तो ओला केल्यामुळं त्याला तुम्ही सहज आकार देऊ शकता. जर का सारणाचा किंवा चीजचा थोडाफार भाग बाहेर येत असेल तर असं दाबून त्याला व्यवस्थित सील करून घ्या आणि याप्रमाणे त्याला रोलचा आकार देता येईल. आता हा जो रोल आहे तो ब्रेडक्रम्समध्ये चांगला असा घोळवून घ्यायचा. ब्रेड ओला असल्यामुळे याला ब्रेडक्रम्स चिकटतात आणि मग एकदा का असे ब्रेडक्रम्स याला चिकटले व्यवस्थित की मग पुन्हा दाबून घ्यायचं, म्हणजे मग जे ब्रेडक्रम्स आहेत ते ब्रेडला असे छान चिकटून बसतात. थोडंसं दाबून घेतलं म्हणजे मग ब्रेडक्रम्स व्यवस्थित चिकटतात. आता शेवटी जादाचे जे ब्रेडक्रम्स असतील ते झटकून घ्या. याप्रमाणे आपला चीज कॉर्न रोल जो आहे तो तयार झाला. अशाच पद्धतीनं तुम्ही याचा बॉलसुद्धा करून घेऊ शकता. सारण भरायचं आणि याला असं सगळीकडून कॉर्नर्स एकत्र आणून सील करायचे आणि बॉलप्रमाणे गोल असा आकार द्यायचा. हे बघा, छान असं वळून घेतलं आणि याचा असा बॉल तयार करून घेतला. आता जे ब्रेड क्रम्स आहेत त्याच्यामध्ये याला घोळवून घ्यायचं आणि पुन्हा याला चांगलं असं दाबून घ्या. याच्यामुळं काय होतं, जे ब्रेड जेव्हा ओला असतो तेव्हा त्याला ब्रेड क्रम्स चिकटतात, त्यामुळं एकतर तळल्यानंतर हे जे रोल्स किंवा बॉल्स असतील ते छान कुरकुरीत व्हायला मदत होते आणि दुसरं म्हणजे तेलही कमी ओढलं जातं. नाहीतर मग बऱ्याच वेळा काय होतं की ब्रेड ओला असल्यामुळं ब्रेड रोल जे ते खूप तेलकट होतात, तळल्यानंतर तेल ओढून घेतात. पण जर का याला असे व्यवस्थित ब्रेड क्रम्स लावून घेतले तर ते तितकेसे तेलकट होत नाहीत आणि छान कुरकुरीत राहतात. हे जे चीज रोल्स आहेत किंवा चीज बॉल्स आहेत ते तुम्ही आधी तयार करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि मग आयत्या वेळी तळता येतील. तळायला घेताना तेल चांगलं तापलेलं हवं. मग तेलामध्ये हे रोल जे आहेत ते असे अलगदपणे सोडायचे. तळताना मध्यम आचेवर यांना तळून घ्या. हे बघा, छान असे सोनेरी रंगाचं होईपर्यंत हे जे रोल्स आहेत ते तळून घेतले. मध्यम आचेवर तळलं म्हणजे तेलही फारसं ओढलं जात नाही आणि छान कुरकुरीत होतात. हे बघा, याचप्रमाणे तुम्ही जे चीज बॉल्स आहेत ते सुद्धा तळून घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार बॉल्स किंवा रोल्स काही करता येतील. हे करण्यासाठी तुम्हाला कॉर्नफ्लोअरचा कुठेही वापर करायचा नाही आहे किंवा पीठ भिजवायचं नाही आहे, पीठ मळायचं नाही आहे. ब्रेडचा वापर करून अगदी झटपट असे हे रोल होतात. चीज असल्यामुळं लहान मुलांना सुद्धा खायला खूप आवडतं. हे बघा, फोडून दाखवते. याप्रमाणे चीज आणि कॉर्नचं आतलं जे मिश्रण आहे ते चवीला खूप छान लागतं. जरूर तुम्ही करून बघा आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.